हे प्रकरण जवळपास 3 वर्ष जुनं आहे. 24 वर्षीय अनिकेत, ज्याने लहानपणापासूनच शिक्षण सोडलं. त्याला कोणताही व्यवसाय नव्हता, परंतु त्याने सोप्या मार्गाने पैसे कमवण्याचं स्वप्न पाहिलं. 21 वर्षीय अनिताचीही अशीच एक कहाणी होती. मला अभ्यासात काही वाटत नव्हते, म्हणून मी शाळा सोडून घरी बसलो. अनिकेतप्रमाणेच त्याचीही इच्छा काही न करता ऐशोआरामाचे जीवन मिळावे हीच होती. आणि कनेक्शन असे होते की अनिकेत आणि अनिता इंस्टाग्रामवर मित्र बनले. दोघांमध्ये रात्रभर दीर्घ चर्चा झाली. अनिकेत आणि अनिता यांनी इंस्टाग्रामवर एकमेकांना लाईक केलं आणि त्यांनी त्यांचे भविष्य एकत्र घालवण्याचा निर्णय घेतला. दोघांचे लग्न झाले आणि अनिता वधू म्हणून अनिकेतच्या घरी आली. आता त्या दोघांनी भेडसावणारी अडचण अशी होती की अनिकेत काही काम करत नव्हता आणि घरची परिस्थिती खूपच बिकट होती. सुमारे 1 वर्ष उलटल्यानंतर या पती-पत्नी जोडीने पैसे कमवण्याची एक उत्तम कल्पना सुचली. या जुगाडामुळे दोघेही ऐशोआरामाचं जीवन जगू लागले. इतकंच नाही तर त्यांच्यावर रात्रंदिवस नोटांचा पाऊसही पडू लागला. हळूहळू 2 वर्ष निघून गेली. दोघांचं आयुष्य खूप छान चालले होते. 7 जूनचा दिवस होता. अनिकेत आणि अनिता त्यांच्या कारनं कुठंतरी जात असताना वाटेत पोलिसांच्या पथकाने दोघांना घेरले. पोलिसांनी अनिकेत आणि अनिताला पकडून पोलीस ठाण्यात आणले. दोघांनाही काही प्रश्न विचारण्यात आले आणि समोर आलेला किस्सा ऐकून सर्वांनाच धक्का बसला. वास्तविक हे पोलीस पथक गेल्या 3 महिन्यांपासून शहरात वाहनं चोरणाऱ्या दोघांचा शोध घेत होते. मात्र पोलिसांनी या दोघांना पकडल्यावर मोठा खुलासा झाला. लग्नानंतर अनिकेत आणि अनिता मिळून वाहन चोरीच्या व्यवसायात उतरले. कार चोरण्याची पद्धत अशी की ती ऐकल्यानंतर लोकांच्या मनात चांगले विचार येऊ लागतात. दोघांनी प्रथम परिसरातील एका लॉजमध्ये खोली भाड्याने घेतली. दोघेही दिवसभर इकडे तिकडे आपले टार्गेट शोधत फिरायचे आणि रात्री अंधार पडताच कामावर निघून जायचे. सर्वप्रथम हे दोघांनी मिळून दुचाकी चोरायचे आणि नंतर त्याच दुचाकीवर बसून एक कार उभी केलेल्या ठिकाणी पोहोचायचे. कार चोरल्यानंतर अनिकेत शहराच्या बाहेरील भागात विक्रीसाठी जात असे. लग्नानंतर अनिकेत आणि अनिता मिळून वाहन चोरीच्या व्यवसायात उतरले. कार चोरण्याची पद्धत अशी की ती ऐकल्यानंतर लोकांच्या मनात चांगले विचार येऊ लागतात. या दोघांना पकडण्यासाठी पुणे पोलीस बरेच दिवस प्रयत्न करत होते. कॉन्स्टेबल उत्तम तारू, राहुल ओलेकर आणि शिवाजी क्षीरसागर यांच्यासह टीमचं नेतृत्व करणारे निरीक्षक सचिन निकम आणि संतोष भांडवलकर यांना या महिन्याच्या सुरुवातीला अनिकेत आणि अनिताबद्दल सुगावा मिळाला. यानंतर सापळा रचून दोघांना अटक करण्यात आली.
पोलीस निरीक्षक निकम यांनी सांगितले की पुण्यातील विविध भागातून वाहने चोरून अनिकेत आणि अनिता यांनी महाराष्ट्रातील नागपूर, शिर्डी आणि श्रीरामपूर भागात त्यांची विक्री केली. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू टॉप मराठीच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.